पुण्यात रूपाली ठोंबरे आणि माधवी खंडाळकर यांच्यातील वाद चांगलाच चिघळलाय. काही दिवसांपूर्वी माधवी खंडाळकर यांनी रुपाली पाटील यांच्या बहिणींनी मारहाण केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर मुकजाव करत खंडाळकर यांनी माफीनाम्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध केला. याच वादाला आता नवं वळण मिळालं असून रुपाली पाटील यांची माझ्याकडून जबरदस्तीने माफीनाम्याचा व्हिडिओ बनवून घेतल्याचा आरोप खंडाळकर यांनी केलाय.
2 दिवसापूर्वी माधवी खंडाळकर या महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामध्ये त्यांना मारहाण झालेली पाहायला मिळालं, रक्तबंबाळ झालेलं पाहायला मिळालं. त्यामध्ये त्यांनी रुपाली पाटील यांच्यावरती आरोप केला होता. त्या माधवी खंडाळकर आज आपल्यासोबत आहेत. ताई, तुमच्यासोबत त्या दिवशी नेमकं काय झालं होतं?
2-3 दिवसापूर्वी जे काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या दिवशी एक 5-6 दिवसांपूर्वी मी एक पोस्ट केली होती रुपाली पाटील ठोंबरे हिच्या विरोधात आणि ही पोस्ट माझं वैयक्तिक मत होतं. याला पोस्टला तिने राजकीय स्वरूप देऊन वगैरे माझ्या घरी, तिच्या घरातून तिच्या भावाला, तिच्या मेहुण्याला, बहिणींना आणि तिच्या घरचे जे येऊन त्यांनी चुकीच्या पद्धतीने माझ्यावर मारहाण केली. माझा चेहरा खराब करण्यासाठी त्यांनी माझं स्क्रॅच केलं कुठल्या तरी शस्त्राने वगैरे. आणि हे सगळं झाल्यानंतर मी जेव्हा सोशल लाईव्ह गेले आणि लाईव्ह जाऊन मी जेव्हा लाईव्ह सगळं सांगत होते की हे माझ्यावर असा अन्याय होतोय, त्यानंतर त्यांनी त्याला जे काही स्वरूप दिलं त्यावरनं मी आज मीडियाला सांगू इच्छिते की मी न्यायासाठी आज दार ठोकावलेला आहे.
रुपाली पाटील बोलतात ते फलटण होत्या त्या दिवशी आणि मग तुम्ही बोलताय की त्या दिवशी त्यांनी तुमच्यावर मारहाण केली.
मी असं बोलले, रुपाली पाटील ठोंबरे ही सूत्रधार आहे आणि तिच्या ज्या महिला आहेत या तिची रक्ताच्या नात्यातली तिची बहीण आहे, तिची मावशी आहे, तिच्या ज्या 2-3 मैत्रिणी आहेत आणि तिचा मेहुणा आहे. हे विनाकारण कुणाच्याही घरात घुसून कुणालाही मारतात असं आहे का? काहीतरी कारण आणि कोणीतरी सूत्रधार असल्याशिवाय त्यांनी हे केलेलं नाही हे तर सिद्ध होत आहे ना. मग असं मी नाहीये हे म्हणून तिला काय दाखवायचंय?
रुपाली पाटील, रुपाली चाकणकर महिला आयोग आहे च्या अध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती आरोप हे करतात की त्यांनी तुम्हाला सांगितलं असे व्हिडिओ करायला, माध्यमांसमोर टाकायला असे.
ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यानंतर मी लाईव्ह गेले, मी रक्तबंबाळ झाले होते, माझ्यावरती खूप म्हणजे मला वार पण झाले, इवन मला मुक्कामार बसला. या सगळ्या परिस्थितीत मी एक व्हिडिओ व्हायरल केला होता लाईव्ह, ज्याच्यात माझी परिस्थिती एवढी बेकार असताना सुद्धा कोणीही माझी दखल अजूनही घेतली नाही तृप्तीताई देसाईंशिवाय. ही माझी खंत आहे.
तर हे राजकारण रुपाली पाटील ठोंबरे हे स्वतःच्या मनाने काहीतरी करायचं ठरवत आहेत, कारण त्यांचे वैयक्तिक काय वाद आहे त्याच्याशी मला काही नाही आहे, परंतु हे रुपालीताई चाकणकरांचं नाव घेऊन हे खोटं राजकारण खेळतायत. त्यामुळे ह्याचा पण दखल घ्यावी की ही बाई कोणाचं काय कुठं लावून किती घाणेरडं राजकारण खेळू शकते हे सुद्धा आज लोकांसमोर आलेलं आहे.
त्या म्हणतायत तुम्ही आणि त्या मैत्रिणी आहेत, मग त्यावर ते किती सत्य?
कोणी आज त्यांना मान देते एक महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून, आणि मैत्रीपूर्ण वगैरे संबंध असं काही नाही आहे आमचं. मी एक त्यांना माझ्या म्हणजे मी त्यांना एक मान देते. मग ते रुपालीताई चाकणकर नाही, मी चित्राताई वाघ असतील, तृप्तीताई देसाई असतील, ज्या ज्या महिलांसाठी आज चांगलं काम करतायत त्यांचा मी मान करते, पण या बाईचं मी करत नाही, कारण हिचं सगळे जे काही गुणदोष आहेत किंवा त्याचे काही गुण जर नाहीच आहेत, जे काही दोष आहेत ते माझ्या समोर आहेत, त्यामुळे मी हिचं समर्थन करू शकत नाही.
महिला आयोग किंवा अजित पवारांसोबत या संदर्भात काही बोलणं झालंय?
महिला आयोग तर अजून काही माझ्यापर्यंत आलेलं नाहीये या ह्याच्यामध्ये, परंतु मी अजितदादांपर्यंत हा विषय नेण्यासाठी मी त्यांची भेट घेणार आहे, एवढं नक्कीच. आणि मी त्यांच्याकडे मागणी करणार आहे या महिलेला पक्षातून निलंबित करा. आणि तिने जे ते काय खोटे आरोप केलेत माझ्यावरती की कुंकवाचा सडा टाकून हिने ते खोटं केलंय, तर मी हे ससूनचे रिपोर्ट आणलेले आहेत. तर कुंकवाचा सडा आणि रक्तातला फरक ज्या बाईला कळत नाही ती स्वतःला क्रिमिनल लॉयर समजवते, असल्या मंद बाईला तिची सनद रद्द करावी आणि तिला तिची हकालपट्टी करावी पक्षातून, एवढं माझी मागणी आहे.
ताई, तुमचा जो पहिला व्हिडिओ झाला, व्हायरल झाला, त्यानंतर तुम्ही पुन्हा दुसरा एक व्हिडिओ टाकला होता, मग तुम्ही तो दुसरा व्हिडिओ का टाकला?
हो हो, मी सांगितलं की माझ्यावरती तिच्या घरच्यांच्या प्रेशरनी मी तो टाकलेला आहे. त्या दिवशी रात्री जेव्हा माझं एवढं रक्त गेलेलं आहे किंवा मी ज्या मनस्थितीमध्ये होते, आणि त्या व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा माझ्यावरती जे काही जाते त्यात सुद्धा दिसत आहे, तर हे खोटं नाहीये. आणि हे त्यांच्या दबावाखाली मला त्यांनी करायला लावला का, तर उद्या जाऊन याचं काही उलटं सुलटं राजकारण व्हायला नको म्हणून तिच्या घरच्यांच्या दबावाखाली.
कुणाच्या दबावाखाली? कोण कोण होतं?
तेव्हा तिचा मामा होता तिथे आणि त्यांच्याबरोबर अजून एक पर्सनॅलिटी, त्यांचं नाव माहिती नाही मला, परंतु ते पण आमच्या इथलेच आहेत. आणि त्यांनी मिळून की नाही ताई तुम्ही करून टाका, दबाव म्हणजे असं की ह्याच्यातनं काहीतरी वेगळं काही घडायला नको असं काही करून, आणि खरंच माझी मनस्थिती नव्हती, मी व्हिडिओ करायचा म्हणून केला आणि तिथून ह्या व्हिडिओवर काही राजकारण होईल असंही मला कधी वाटलं नाही. परंतु दुसऱ्या दिवशी जे काही राजकारण मी बघितलं आणि याच्यात मी कुठंतरी खोटी पडतीये आणि मला न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी परत शासनाचं दार ठोकावलेलं आहे.
पोलिसांकडे तक्रार केली का? त्या पोलीस काय म्हणतायत?
मला पोलीस पहिल्यांदा ते प्रथम म्हणले की काल ताई तुम्ही तक्रार मागे घेतली, मग परंतु मी त्यांना सांगितलं माझा मानसिक मी खरं मी काल तुम्ही बघितलं असेल की पोलीस स्टेशनमध्ये जरी माझे फुटेज मिळाले तर मी तिथंसुद्धा तुम्हाला रक्तबंबाळ अवस्थेत बसलेली दिसेल. या परिस्थितीमध्ये मी कुणाला कुणाला तोंड देऊ, त्यापेक्षा आत्ताचा वेळ आपण थोडंसं एक पाऊल मागे जाऊ आणि मग नंतर ठरवू काय करायचं, अशा दृष्टीने मी परत शासनाचं दार ठोकावलेलं आहे.